निवडणुकांच्या आधीच पराभव स्वीकारणाऱ्या इंडी आघाडीकडे जर आता काही उरलंय तर ती फक्त पोकळ भाषणं. त्यामुळेच दररोज ते कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्या सभांमधून वायफळ वक्तव्य करत असतात.
ये Narendra Modi आजकल परिवारवाद पर हमला कर रहे हैं. अरे भाई, तुम बताओ ना कि तुमको क्यों परिवार में कोई संतान नहीं हो तुमको हुआ, बताओ.
हम शक्ति से लड़ रहे हैं, एक शक्ति से लड़ रहे हैं.
खरं तर निवडणुका आल्या की पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर टीका करण्याची विरोधकांसाठी जणू फॅशनच बनलीय. आता Maharashtra तच पाहा ना, उबाठा गटाकडे आता ना करायला काही उरलंय ना लढायला. पण अशातही त्यांच्याकडे अर्थशून्य संजय राऊत आहेत. वादग्रस्त आणि बिनबुडाची विधानं करण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या राऊतांनी यावेळी मोदींची तुलना थेट औरंगजेबाशी केली.
आहेत ते गुजरातचे राज्यकर्ते मोदी असतील किंवा शहा असतील. आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये जिथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे.
ही अशी वक्तव्य करणं म्हणजे संजय राऊत हे मानसिक दिवाळखोरीचे बळी ठरलेत असंच म्हणावं लागेल. ज्याप्रमाणे शिवरायांनी बोटं छाटल्यानंतर शाहिस्ते खानाला वारंवार स्वप्नात राजे दिसत होते, तसंच काहीसं राऊतांचं झालंय. आधी स्वतःचाच पक्ष फोडला आणि आता करण्यासाठी काहीही उरलं नसल्यानं त्यांना त्यांच्याच स्वभावाचा वारंवार भास होतोय. संपूर्ण भारत मोदीजींवर प्रेमाचा वर्षाव करतोय, त्यांच्या कामानं जनता आनंदी आहे. पण अशातही विरोधक करत असलेला हा प्रकार अतिशय लज्जास्पद आहे. पण इंडी आघाडी आणि उबाठ्यांनी हे कायम लक्षात ठेवावं की जेव्हा जेव्हा त्यांनी मोदींसाठी अपशब्द वापरले तेव्हा तेव्हा भारतातील जनतेनं मोदीजींवर आणखी प्रेमाचा वर्षाव केलाय.